तुमच्या इथं पण बऱ्यापैकी आहेत कृषी खातं आता दत्ता भरण्यांच्याकडे दिलेले आहेत तेही स्वतः उत्तम शेतकरी आहेत त्यांची शेती पण अतिशय चांगली आहे ऊसाची शेती असेल डाळिंबाची असेल केळीची असेल किंवा आमच्या द्राक्षाची असेल अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे शेती करणारा हा शेतकरी त्यांचं संपूर्ण परिवार संपूर्ण कुटुंब हे शेतीमध्ये काम करत असतं मी त्यांना फार पहिल्यापासून त्यांच्या चुलते आणि त्यांच्या वडिलांच्यापासून पासून मी त्यांना ओळखतो वेगवेगळी पदं अनेक त्यांना भूषवलेली आहेत आमच्या पुणे जिल्हा बँकेचे चेअरमन होते आमच्या छत्रपती कारखान्याचे चेअरमन होते आता बरे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत तुम्हाला आश्चर्य वाटेल तो शेतकरी आहे त्याचा ऊस स्वतःचा त्याचा स्वतःचा म्हणजे एकट्याचा नाही नाहीतर पुन्हा त्याच्या मागे काहीतरी उठायचं त्याचा भरणे परिवाराचा मोठा परिवार आहे त्यांचा ऊस सोळा हजार टन जातो सोळा हजार टन त्यांची द्राक्षाची बाग पंचेचाळीस ते पन्नास एकर आहे डाळिंबाची बाग पंचेचाळीस ते पन्नास एकर आहे आठ देशामध्ये त्यांची द्राक्ष एक्सपोर्ट होतात केळी पण अतिशय उत्तम आहे तुम्ही कधी जर आला त्या भागात तर तुम्ही बघा अतिशय शे उत्तम शेती करतात ही सगळी लोक सांगायचं तात्पर्य मोठा शेतकरी परंतु कष्टातन पुढे आलेला आहे त्याच्या आजोबांच्या त्याच्या वडिलांच्या काळामध्ये अतिशय तेव्हा तर जमिनीच्या किमती काय होत्या तुम्हाला माहिती आहे आता जमिनीच्या किमती मोठ्या प्रमाणावर वाढल्या पण त्या काळामध्ये जमिनीला इतकी किंमत नव्हती पण लांबनं लांबनं पाणी कुठनं उजनीवरून आणलं कुठून वेगवेगळ्या वेग भागातनं विहिरी पाडल्या बोर पाडले आणि प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा वापर हा व्यवस्थितपणे केला ठिबकचा वापर केला अशा पद्धतीनं हा आडाचा शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे सध्या ती जबाबदारी आपण दिलेली आहे